आज आपल्या सर्वांच्या
राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर हिंदू स्मारकेर जागा ई धनगर समाजेर बांधव आपणे वतीने वंदूर सुद्धा अभिनंदन.
त्याचं माईक आहे हातात. आज आमचा बंजारा समाजाचा बांधव विजय भाऊ उपोषणाला बसले होते. आमच्या अर्जुन भाऊंनी खूप आग्रह केला की त्यांच्या उपोषणासाठी सगळ्यांनी लक्ष घालावं. प्रशासनात प्रयत्न केले, शिंदे साहेबांशी त्यांचं बोलणं करून दिलं. आमचे संजू भाऊ राठोडही खास त्यांच्यासाठी आज स्वतःच्या मतदारसंघातले सगळे कार्यक्रम रद्द करून इथे आले आणि आम्ही त्यांना खूप मिन्नत केली, खूप विनंती केली. त्यांची तब्येत खराब होत होती आणि 45 वगैरे त्यांचं बीपी ड्रॉप झालं होतं, म्हणून त्यांना सलाईन देखील लावण्यात आलं. आणि आज मी मुख्यमंत्र्यांशी त्यांचं बोलणं करून दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी वचन दिलेलं आहे की ते त्यांना भेट देतील, त्यांच्या डेलिगेशनला भेट देतील. तर त्यांचं बीपी ड्रॉप होत होतं, स्वतः मुख्यमंत्री त्यांना बोलले आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना सोमवार, मंगळवार, बुधवारपैकी एक दिवशी पूर्ण टेक्निकल टीम घेऊन बोलवलं आहे, त्यांना पूर्ण वेळ देणार आहेत. पण त्यांच्या माझ्या लायकीपर्यंत ज्या मागण्या होत्या त्या आम्ही मंजूर केल्यावर त्यांनी उपोषण सोडलंय. त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की बंजारा समाजाच्या गावांच्या विकासासाठी, तांड्यांच्या विकासासाठी एक वेगळं बोर्ड स्थापन करावं. तसेच त्यांचं म्हणणं होतं की बंजारा समाजाच्या घरकुलांसाठी वेगळी एक प्रयोग करावा, व्हीजेएनटीच्या मुलांसाठी जिल्ह्यांमध्ये, बंजारा बहुल जिल्ह्यांमध्ये हॉस्टेल करावे. आणि त्यांचं हे मागणं होतं की ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी आश्रमशाळा करावा. यासाठी मी स्वतः पुढाकार घेऊन त्या त्या मंत्रालयात हे फॉलोअप करून करून द्यायचा त्यांना शब्द दिल्यावर त्यांनी उपोषण सोडलं. मी संजू भाऊंचे जाहीर आभार मानते, अर्जुन भाऊंचे आभार मानते की त्यांनी खूप याच्यात साथ दिलं आणि त्यांच्यामुळे हे सगळं शक्य झालं.
ताई, एक राजकीय प्रश्न आहे. मुंडे साहेबांच्या, एक राजकीय प्रश्न आहे. मुंडे साहेबांच्या वारसदाराकडून
मुंडे साहेबांचे वारस संजय राठोड आहेत, अर्जुन खोतकर आहेत. मुंडे साहेबांचे वारस समस्त महाराष्ट्राच्या.